जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत पुणे A P M C Pune Gultekdi market yard येथील कांदा बाजारभाव बुधवार दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीचे. आज पुणे ए पी एम सीमध्ये जवळपास ऐंशी गाड्यांच्या जवळपास कांदा आवक झाली होती. बाजारभाव फुल गोळे कांदे एकशे सत्तर ते एकशे ऐंशी रुपयाने, क्वालिटीचे फुल गोळे कांदे सतरा ते अठरा रुपयापर्यंत विक्री झाली. तर कांदे एकशे पन्नास ते एकशे सत्तर रुपये असा सुपर कांद्यांना बाजारभाव पाहायला मिळाला. गोल्टा गोल्टी मीडियम कांदे शंभर ते एकशे चाळीस रुपयापर्यंत विकले गेले. तर चिंगळी कांदे चाळीस ते शंभर रुपयापर्यंत बाजारभाव पाहायला मिळाले. तर हलके डॅमेज चॉकलेटी कांदे हे एकशे तीस ते एकशे पंचेचाळीस रुपये असा बाजारभाव पुणे ए पी एम सीमध्ये पाहायला मिळाले. एकंदरीतच पुणे ए पी एम सीमध्ये आज एक रुपयाने वाढ झालेली बाजारभावात पाहायला मिळाली. सोबतच बदले कांदे हे साठ रुपयापासून श एकशे दहा रुपयापर्यंत बदले कांद्यांना सुद्धा बाजारभाव पुणे A P M C Gultekdi market yard येथे पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडले शेअर लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.